नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि मित्रांनो, आज मी चाललोय वाड्यात आहे, कारण माझं laptop झालो हा खराब. लॅपटॉपचं काम करूक मी चाललोय वाड्यात. मित्रांनो, बाहेरचो गेट उघडतंय आणि बघतंय माझी गाडी हय उभी असा. गाडीक लावतोय चावी, मारतय स्टार्टर आणि निघतच होतंय. तेवढ्यात मित्रांनो माझे आऊस माका आता परत हाक मारता. बघते आता जाऊन काय झाला, कशाक हाक मारता. तर मित्रांनो, माका सांगितलं की घरातली की शेगडी खराब झाली, तर म्हणून मी पुरी शेगडी खोललंय, कारण इकडे repair होत नाही, त्याच्यामुळे मी स्वतःच खोललंय आणि बघतंय म्हटलं काय झालं. तर पुरी मी ओपन करून ठेवलंय, बघताच तुम्ही. आणि laptop माझं घेतलंय, बॅगेत भरलंय आणि आता मी निघतलंय माझ्या पुन्हा एकदा रस्त्यात. माझ्या वांगड्याक फोन करून मी तवसर बोलवलंय. वांगडी पण माझो इलेलो असा, वांगड्यान मारला स्टार्टर आणि वांगडी म्हणतात चल आता जाऊया निघूया. गाडीवर बसलंय आणि निघालंय. मी सुरुवात केलंय माझ्या प्रवासाक. तर बघू शकतास तुम्ही, रस्तो आमचो बनताना चालू हा, रस्त्याचा बांधकाम चालू असा. आणि म्हटलं चल आता जाऊया सरळ सरळ वरती, आधी पटापट आपल्या कामाक आधी जाऊया, मगे बघूया. ह्या आमचा वाघोटनचा पहिला वळण असा आणि हैसून थोडासा वर गेलास की या डाव्या साईडकडे आमची शाळा असा, जुनी प्राथमिक शाळा कसबा waghotan. आणि मित्रांनो, ह्याच्या ह्या शाळेत आम्ही शिकलो सगळे आहो. आणि आता अकडसून थोडा वरती गेलास की अकडे राईट साईडला ग्रामपंचायत असा आणि लेफ्ट साईड काही रस्त्याचे कामगार बिचारे काम करतात उन्हात तानासूनच. अकडे रस्त्यावर जेसीबी पण आणून ठेवला नाही मित्रांनो, आमका जाऊक थोडंफार रस्तो ठेवला नाही त्यांनी. आमची नशीब खबरदारी घेतात थोडी थोडी. अकडसून म्हातारी माणसं सुद्धा चलत जातात, बघू शकतास वाघोटनची म्हातारी माणसं चलत जातात. आणि हैसून थोडे वर इलास की नवशा मारुतीचा या मंदिर आमका दिसता. आणि मंदिराक बघून आम्ही पुन्हा एकदा नमस्कार केलो. मी मित्रांनो स्वतः एक मुस्लिम असून मी प्रत्येक धर्माचा आदर करते, तुम्ही पण प्रत्येक धर्माचा आदर करा. खयचोच धर्म कोणाक वाईट काम ह्या शिकवत नसताना. बघू शकतास दिवसाचे किती वाजलेले आहेत, साडे दहा वाजलेले आहेत आणि आम्ही आमच्या प्रवासाक सुरुवात केलेलो असा. टाकल्यावर ऊन असा, मरणाचो सूर्य तापलेलो असा आणि आमका सुद्धा तापवता. तर मित्रांनो, हयसून निघाल्यावर आम्ही इला पुन्हा पुन्हा एकदा कॅन्टीनवर, padel कॅन्टीनवर. त्या दिवशी आम्ही तकडच्या रस्त्याने लावतो, आज आम्ही या सरळ हायवे टू हायवे लाव. एका मित्रांनो तळा विजयदुर्ग हायवे म्हणतात. अकडसून लेफ्ट साईडसून बघू शकता तुम्ही पुन्हा एकदा पेट्रोल पंप आमचं दिसता. पेट्रोल पंपच्या थोड्याशा जवळ जाऊया. ह्यो बघा पेट्रोल पंप पुन्हा एकदा लेफ्ट साईडला आपल्या अवेलेबल असा, नेहमी चोवीस तास ओपन असा. अकडे डाव्या साईडीक हार्डवेअर असा पहिला. हयसून थोडे आता पुढे जाऊया. आपला काम हा सरळ सरळ वाड्यात, त्याच्यामुळे आपल्या हय थंय आत्ता खयच थांबूचा नाही, डायरेक्ट आपल्या वाड्यात जाऊचा. तर अकडे सिटी दिल्यावर थोडाफार मित्रांनो सावधगिरी बाळगा, कारण रस्त्यावर मधसून कोण कसो पण येता. ह्यो बघा, ह्यो आता खंयसून गेलो बघा. तर मित्रांनो अशा रीतीने काही नाही काय अकडे चाललेला असता पडेलचा. मित्रांनो ह्या सर्कल असा सर्कल मारलास एकदा स्ट्रेट गेलास की खाली देवगड रोडला गेलास की सरळ आता आपल्या वाड्यात जाऊचा. तर वाड्यात मित्रांनो तकडे काहीतरी त्याचा लोकेशन असा, मी त्याका फोन करून विचारलं, माका माहीत नाही, मी हयतोच असून माका माहीत नाही की laptop आपल्या जवळ repair होता, कारण मी मित्रांनो एवढे दिवस जो आहे कोल्हापुरात पाठवतोय. तर त्या दिवशी आपण अकडे पहिलो जो ब्लॉग बनवला होता तिकडे राईट साईडला बघू शकता तुम्ही, आपण तकडसून इला होता.
पडेलसून दोन
किलोमीटर खाली इलास की मित्रांनो सरळ येतलास तुम्ही पुरळ तिट्यावर. अकडे राईट साईडला बघू शकतास पुरळ कोंडोंबा म्हणून इकडे शेड बांधलेली असा, शेडवर लिहिलेला असा स्टॉप असा तो तो स्टॉप मित्रांनो एस टी वाल्यांसाठी असा. आणि तिकडसून आता निघाल्यावर आम्ही पुढे आता या डायरेक्ट मी शूट करतोय. आता मी इलय जवळपास मी मित्रांनो वाड्याच्या उताराक आता इलेलो आहे आणि ह्या उतारानं आपल्या सरळ खाली जाऊचा मित्रांनो, अकडे लेफ्टला वळूचा नाही. अकडे ह्या बघा, इकडे सरळ जाऊचा, श्री दत्त मंगल कार्यालय इकडे लिहिलेला असा. ह्या मंगल कार्यालयाच्या आसपासच तो काहीतरी हा जो माणूस repair करता लॅपटॉप्स वगैरे, laptop कम्प्युटर सारा काही repair करता तो. तर त्याच्याकडे आपण आधी जाऊया पटापट, बघूया तो खया, कारण माका पण माहिती नाही की ह्यो खया. त्याच्यामुळे आधी ह्याका शोधणं गरजेचा. तर अकडे खंयतरी ता आपला मंगल कार्यालय हयच खंयतरी असा. आजी बाजू उभे कोपून बघता माझ्याकडे. हा, मी तर काय केलं नाही आजीचा, तरी पण बघता रागान कित्या काय माहिती. <clears throat> जाऊ दे, बघूया. तर हैसून आता जरा पुढे इलास की ह्या बघा, या डाव्या साईडीक आता दत्त मंगल कार्यालय असा इकडे. आणि इकडे नो पार्किंगचो बोर्ड असा. आता तिकडनं आम्ही परत पाठी इलो आणि खाली वळलो. तर हय बघतोय तर आता ह्या बघा श्री दत्त मंगल कार्यालय. तर हैसून आता ह्या थोडासा खाली जाऊया. वांगड्याक मी चाल पाठवलंय, त्याका गाडीवरनच पाठवलंय, मी स्वतः चलत येतोय म्हटलंय तू जा, कारण माका विचारूचा होता. आणि शेवटी आम्ही त्यांच्यापर्यंत पोचला मित्रांनो. त्यांनी laptop सुद्धा आमचा ताब्यात घेतला नाही आणि त्यांनी आपला कामाक चालू केला नाही. तर त्यांका त्यांचा काम करूक देऊया, तोपर्यंत आपण आपला काय काम करूया थोडाफार. तर मित्रांनो, काम काय आमचा झाला नाही, आमका थोडं वेळ लागत म्हणून सांगितलं, आमका थोडं वेळ द्यावा. त्याच्यामुळे आम्ही आता निघाला घरी जावच्या वाटेर. तर ह्यो बघा वांगड्यान माझ्या कपडो बांधलान, कपडो बांधलान, फडको रुमाल लावलान आणि आता आम्ही निघालो पुन्हा एकदा आमच्या रिटर्नच्या रस्त्याक. आणि आता म्हटलं गाडीवर बसतेनी निघाले. आणि इलय मी कॅन्टीनवर मित्रांनो, बघू शकतात padel कॅन्टीनला इल्यावर मित्रांनो असेच आम्ही टाइमपास करत आता काहीतरी थांबना थांबूया म्हटलं, कारण ऊन पण लय लागत होता, तर कंटाळा इलो होतो. तर म्हटलं आपल्या खातीर थोडा हार्डवेअरमध्ये काम असा, तर म्हटलं आधी हार्डवेअरमध्ये चल जाऊया. तर हार्डवेअरमध्ये गेला आणि आमच्या थोड्या वस्तू घेऊच्या, तर वस्तू बघूया काय काय देता, काय हा त्याच्याकडे की नाही हार्डवेअरवाल्याकडे बघूया तरी म्हटलं शोधूया आधी जरा. त्याच्यामुळे अकडे राईट साईडला बघू शकता श्री दुर्गा हार्डवेअर, दुर्गा हार्डवेअरला आम्ही इलेलो असाव. आणि इकडे पटेल असत मित्रांनो. तर बघूया आता उतरूया जाऊया आतमध्ये आणि आपल्या काय काय वा बारा स्क्रू डबल टेप ह्या सगळे मी लिस्ट मी आता त्यांना सांगितले. तर बघूया एक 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 मी त्यांना काढूक सांगितलंय. स्क्रूचा सॅम्पल सुद्धा दिलंय, माका याच्यातले स्क्रू हवेत गॅस फिटिंगसाठी आहेत, कारण मी मित्रांनो घरसून गॅस खोलून इलेले होते, नाही तर माका घरी उपाशी मारतले. तर बारा स्क्रू घेतलंय, ब्लेडा घेतलंय ग्राइंडरची आणि घेतलंय डबल टेप आणि पुन्हा एकदा निघत होतंय. तर निघत होतंय तर मित्रांनी सांगितलं चल जरा ऊन ताण लागली आता काहीतरी थंडा पिऊया. तर म्हटलं उतरूया चल बघूया. अकडे रवाना थंड्यावाल्याकडे आम्ही गेला आणि बसला थंडा पिऊसाठी. ते बघा बघू शकताच बसला आम्ही त्याच्या आतमध्ये जाऊन, आतमध्ये त्याच्या सगळा असा सजावट करून सगळा व्यवस्थित सामान लावलेला असा आणि वाजलेले असत बघू शकतास तुम्ही. थैसून त्याका वांगड्याक पाठवले, म्हटले जरा फेविकॉल घेऊन ये, फेविकॉल माका हवा होता. तर ह्यो आपलो मंदार असा झेरॉक्सवालो, तर ह्याच्याकडनं म्हटला फेविकॉल घेऊया. तर फेविकॉल त्यांनी घेतला आणि घेऊन तो परत इलो माझ्याकडे. पुढ्यात आमच्या इला लिंबू सोडा, तर म्हटलं लिंबू सोडा आधी पिऊन बघूया कितपत असा. तर माका मित्रांनो थोडासा आंबट लागला म्हणून तेका सांगितले जरा तू पण चव घे, तर तो म्हणता थोडासा आंबट हा पण मस्त हा म्हणता. लगेच आम्ही त्याचा त्याचा पेमेंट केला आणि म्हटलं आता इथून निघूया. तर तो काय आमका रिटर्न पैसे देऊच का शोधत होतो, त्याच्याकडे सुट्टे नव्हते मित्रांनो. तर सुट्टे पैसे त्यांना शोधून शोधून काढला आणि आमका दिला आणि आम्ही आता पुन्हा एकदा निघाला. तर निघत होतंय मित्रांनो, तेवढ्यात माका पुन्हा फोन इलो वाड्यातसून की जरा लॅपटॉपचा काम होय तिला, तू जरा खाली आहे. त्याच्यामुळे आम्ही आता म्हटलं परत एकदा आपल्या परत आता वाड्यात जाऊ चला का. तर पडलात ना आता परत आम्ही निघालो वाड्यासाठी जाऊसाठी, बघू शकतास तुम्ही. तर मी म्हटलं आधी वाड्यात जाऊया, बघूया तो काय म्हणतो, repair झालो असलो तर उत्तम, नाही झालं तो म्हटलं मग आता काय टाकून दिल्याशिवाय काय उपचार नाही, कारण त्याका दोन तीनदा repair केलेलो होतो आणि ऊन टकलेर मजबूतच इलेला असा, कारण मरणाचा गरम होता आमका. तर शेवटी पोचला आम्ही त्याच्यापर्यंत. तर त्यांनी इकडे विंडोज विंडोज काय तर ओपन केला नाही होता मित्रांनो, लय प्रयत्न चालू होते त्यांचे पण. पण मित्रांनो शेवटी ह्या काय सक्सेस झाला नाही, कारण तो laptop जो होतो ते का मित्रांनो हार्डवेअरचा थोडा प्रॉब्लेम इलो होतो, हार्डवेअर सॉफ्टवेअर बराच काय काय होता त्याच्यात. तर त्यांनी लय प्रयत्न केला नाही पण तो laptop काय सक्सेस झालो नाही, कारण त्याची स्क्रीन यायची जायची. तर म्हटलं रॅप laptop का तू तसंच पॅक करून द्यावा, आम्ही निघतो हा, कारण आमका पण उशीर झालेलो होतो. तरी पण ते म्हणत थांबा जरा बघूया तरी प्रयत्न करून आणखी एकदा. तर प्रयत्न मित्रांनो मॉप केला आणि त्यांनी लय चिकाटी आहे त्यांच्याकडे. तेवढ्यात माझ्या वांगड्याक लागली ताण आणि वांगड्यासाठी घेतला आणि पाणी. तर पाणी घेऊन तो बसलो, माका सुद्धा दिला आणि मी काय पियाले नाही, कारण माझी माका काय ताण लागली नव्हती मित्रांनो. तो घटाघट आपलं पाणी ढकालता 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 तवसर मित्रांनो त्यांचा काम त्यांका करूक दिला. तर मित्र सहज असो फोन चाळत होतो मित्रांनो, चाळता चाळता तेका एक मेसेज इलो की तुका पंधरा हजार भेटलेले असत, क्रेडिट झालेले असत. त्याबरोबर जो खुश झालो, तेका वाटला खरोखरच माझ्या अकाउंटला पंधरा हजार जमा झाले की काय. तर म्हणता चल पुन्हा एकदा थंडा टाकूया. तर म्हटलं नको आता लय उशीर झालेलो असा, जाऊया आधी घरी, कारण माका मित्रांनो गॅस जोडूची होती. तर म्हटलं गॅस जोडूक आधी माका मदत कर, मग काय तर थंडा बिंडा पिऊया. तर आम्ही पुन्हा एकदा निघाला होता कडसून. तर म्हटलं चल आता म्हटलं डायरेक्ट जाऊया घरी. तर घर बघू शकतास तुम्ही किती वाजलेले होते मित्रांनो, साडेबारा क्रॉस होईत इले होते. तोपर्यंत आमका घरी पोचूचा होता मित्रांनो. आम्ही आता रिटर्न परत परतीच्या प्रवासात निघाला होता आणि शेवटी आम्ही घरी पोचला. पोचल्यावर घरातलो गेट उघडलंय, उघडले बघते तर माझी गॅसच मित्रांनो गायब होती. मग नंतर वांगड्याक बसवलंय फॅन खाली, त्याका लय गरम होत होता, फॅन लावले चांगलो चकचकीत त्याका लावून दिलंय. गॅस मी आणलंय घरातून बाहेर आणि आवशीन माका थोडी केला मदत. तर त्याच्यानंतर मित्रांन माझ्या घेतला स्प्रे आणि एका कलर कामाक चालू केला, कारण मित्रांनो त्याका लय इंटरेस्ट, स्प्रे भेटल्यावर तो जो टरटरावून जो मारूक चालू करता तो काय थांबणार नाही आता ते सपवल्याशिवाय. एक तर तो स्प्रे तरी सपवीत नाही तर ती पुरी सिल्वर तरी करून ठेवा. तर त्यांनी चांगलो टराटर मारूक चालू केला ना आणि मारता मारता बघूया म्हटलं आता कधी किती वेळ काढता आणखी काय माहिती. तर पटापट म्हटलं तू मारून घे, तोपर्यंत म्हटलं माझा दुसरा काय काम असला तर करून घेते. तोपर्यंत आवशीन माझ्या आणला गॅसची वरची जी मित्रांनो वरती जी काचेची प्लेट असतात ती प्लेट आणलेली असा, प्लेट बीट चांगली धुवून ठेवला आणि मी जाऊन येसर चांगला मम्मीन धुवून बिवून चांगला व्यवस्थित पद्धतशीर ठेवला. आणि तवसर आमचो माणूस स्प्रे मारून दे, स्प्रे मारून झाल्यावर बघूया आता पुढे काय करूचं. आता स्प्रे त्यांनी त्याचा मारून काम कंप्लीट केला आणि दहा मिनटं आम्ही सुकूक दिला. सुकल्यानंतर मी माझ्या कामाक चालू केलंय, पुन्हा एकदा फिटिंगच्या कामाक मी चालू केलंय. घेतलंय डबल टेपनी टराटर लावू चालू केलंय मित्रांनो. तो पण म्हटलं बघूया मी तरी करतोय. आणि डबल टेप माझी संपली, हार्डवेअरमधून आणलेली मित्राक मी परत एकदा पाठवलंय, त्याका सांगितलंय जरा दुकानावर जा पटकन डबल टेप घेऊन ये. तुझी म्हटलं डबल टेप आणेपर्यंत मी म- बाकीचा तोपर्यंत जमात तेवढा मी फिटिंग करून घेतोय.
तर मी हळूहळू त्याचे जे बर्नर असतात ते बर्नर मी लावूक चालू केले आणि एक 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 स्टेप बाय स्टेप मित्रांनो मी माझा काम चालू केले. तर म्हटलं काम माझा सक्सेस हो का, बाकी काय नाही, कारण ही शेगडी आहे कोणी repair करत नाही. ते का मी हात घातलं होते तसं तसे आम्ही बरेच इंटेलिजंट आहोत, आम्ही बराच काय काय करू शकतो, पण मित्रांनो आम्ही जास्त मनावर नाही घेत. तर घातलं मी फाटको शर्ट मित्रांनो, कारण माझे कपडे झाले होते खराब आणि अकडे आता कलर बिलर काढूचा तर म्हटलं होणार माझे कपडे खराब, त्याच्यामुळे मी फाटको शर्ट घातलंय आणि माझ्या कामाक चालू केलं. ह्यो माझो कामाचो शर्ट असा मित्रांनो, तर हसण्याची तुमका काही गरज नसा. तर पटापट आता मी बर्नर लावूक चालू करतोय आणि सगळे तिनवले बर्नर ह्यो येईपर्यंत मी सेट करून घेते. आणि ह्यो इलेलो असा. आणि आता तू विचारता आता काय करूचा असा, तर मी म्हटलं डबल टेप मारून झालेली आहे माझी पूर्णपणे आणि आता मी काच लावूक चालू केलंय मित्रांनो. काच लावूची आमच्या पुढ्यात लय मोठा टप काम इलेला होता मित्रांनो, कारण ही चिपकत नव्हती व्यवस्थित आणि चिकाटली तर त्याचं सेंटर ॲडजस्ट होत नव्हतं. तर कसो बसो आम्ही त्याका सेंटर ॲडजस्टमेंट करूचा काम चालू केला आणि शेवटी म्हटलं होता की नाही होता की नाही ॲडजस्ट. तोपर्यंत माझी आजी इली पाठून वाकून बघता बडी माय हे करतात तरी काय होत. तर म्हटलं काय नाही करतोय, शेगडी लावतोय. तर शेगडी शेवटी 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 आम्ही जोड लावणी जोडून झालेली असा बघू शकतास तुम्ही. नंतर एक काम रावला होता, माझ्या वांगड्यान घेतला आणि ग्राइंडर आणि टराटर त्याका कापूक चालू केला आणि गॅसचो पाईप जो तो मित्रांनो कापून माका जायत नव्हतो, तर त्यांनी टराटर कापूक चालू केला आणि कापून झाल्यावर त्यांनी त्याका वरती टेप बीप लावला आणि टेप लावून त्यांनी व्यवस्थित एकदम पद्धतशीररित्या त्यांनी काय ता केला ना. तर म्हटलं फक्त बाबा सटकूक नको, तर सटकूक नको म्हणून मी एकदा पुन्हा एकदा गॅस लावूचो प्रयत्न केले, पण माका काय तो जमत नव्हतो, कारण तो आतमध्ये जायतच नव्हतो, लई टाईट होतो. त्याच्यामुळे म्हटलं आपल्या गॅरेजचे जे ॲक्सल असतात ते ॲक्सल एखादं घेऊया आणि त्याचं होल तरी मोठं करूया. मी मी नंतर जातही नाही, ॲक्सल आधी घेऊन येते म्हटलं. तोपर्यंत म्हटलं मी गेल्याबरोबर त्यांनी त्याचा लगेच काम चालू केला आणि जोडणावळीसाठी तो पण लय प्रयत्न करत होतो, लय लय मेहनत केला आणि पोरान माका लय सपोर्ट केला आणि मित्रांनो खरोखर मित्रांनो त्यांनी माका लय सपोर्ट केला. त्याच्यानंतर मी इलय पुन्हा एकदा, तर म्हटलं बघूया रॉड वगैरे घालून काय होता काय. तर आमचे प्रयत्न मित्रांनो चालूच असत. तोपर्यंत तुम्ही मित्रांनो व्हिडिओ एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो पटापट, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच ब्लॉग बनवू छोटे छोटे जे बघून तुमका पण मजा येत नाही, इंटरेस्टिंग थोडाफार काय शिकवूक भेटा तुमका पण. तर मित्रांनो अशा रीतीने आम्ही आमचं काम पूर्ण करूसाठी लय प्रयत्न करत होता. पक्कड वगैरे लावला, सगळ्या सगळे आमचे पाने बिने घेतला आणि व्यवस्थितरित्या मी जी आहे फिटिंग केलं आहे आणि त्यांना पण माका लय मदत केला आणि त्याच्यामुळेच ही गॅस मित्रांनो फिटिंग झाली, कारण त्यांना पटापट जाऊन सामान आणलं आणि हे फिटिंगसाठी पण माका <coughs> मदत केला. तर अशा रीतीने मी माझे मस्तपैकी हातबीत म्हटलं पुसून घेऊया आणि म्हटलं आवश्यक सांगितलं ह्याच्यावर काय तर आणखी काय लागणार असला सामान तर तू ठेव, कारण मा मी जेवढा खोललं होतं तेवढा सगळा मी फिटिंग केलं आणि आवशीन माझ्या बाकी सगळा फिटिंग केला आणि आवश्यक सांगितले जरा एकदा पेटवून दाखवा आमच्या व्ह्युअर्स का पेटता की नाही. तर माका मित्रांनो थोडीशी भीती होती पेटता की नाही, खालसून गॅस बंद होती त्याच्यामुळे वरना पेटत नव्हती. तर म्हटलं पटापट एकदा मग पेटवून तू दाखव. तर बघू शकतास मित्रांनो शेवटी जे आम्ही पेटवला आणि तिनवले माझे गॅसचे जे आपले बर्नर ते व्यवस्थित काम करत होते आणि तिन्ही पण कमी जास्त होत होते. तर मित्रांनो, बघू शकतास अशा रीतीने मी माझं काम पूर्ण केलंय. वांगडी जाऊन बसलो माझ्या गाडीवर, माका म्हणता घरी नेऊन सोड, तर त्याका घरी नेऊन सोडले आणि वांगड्याक सांगितले जराकडे कॅमेऱ्याकडे बघ, तर वांगडी बघवक लाजता. आता काय सांगणार पोरी सांग, ह्यो सुद्धा लाजोक लागलो. आता काय बोलण्यात अर्थ नाही. शेवटी तो त्याच्या घरी गेलो, मी माझ्या घरी इलय. शेवटी मी माझ्या घरी पोचलंय मित्रांनो. आता म्हटलंय गाडी आतमध्ये लावूया. ओमनी पण मधीच लावून ठेवलं नाही या पप्पांनी, कारण पप्पांका काय कामा नसतं, अशी मधी मधी कामा लावून ठेवतात. तर शेवटी गाडी लावले साईड का, म्हटलं आता गेट करूया बंद आणि जाऊया घरात. आणि आजच्या व्हिडिओ मी हयच आपल्या ब्लॉगला आज हय एंड करतोय. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.